मित्रांनो, पुरुष आणि स्त्रिया एकमेकांकडे आकर्षित होतात हे सर्वांना माहिती आहे. ही अतिशय सामान्य बाब आहे. जेव्हा आकर्षण कौतुकाच्या पलीकडे जातं आणि चुकीच्या नात्यात रूपांतरित होतं तेव्हा गडबड होते. असं झाल्यास काही जणांचं वैवाहिक जीवनही उद्ध्वस्त होऊ शकतं. कारण भारतीय संस्कृतीमध्ये विवाहबाह्य संबंध नेहमी चुकीचं मानलं गेलं आहे. अनेकदा लग्नाच्या काही काळानंतर पुरुषांना इतर स्त्रिया आवडू लागतात. ते त्यांच्याकडे आकर्षित होऊ लागतात. ते त्यांच्याशी शारीरिक संबंध ठेवण्याचा विचारही करू लागतात. पण या मागील कारण काय आहे याचा कधी तुम्ही विचार केला आहे का? चाणक्य नीतीमध्ये धर्म, अर्थ, काम, मोक्ष, कुटुंब, नातेसंबंध, प्रतिष्ठा, समाज संबंध, देश आणि जगाशी संबंधित तत्वांची माहिती स्पष्ट केलेली आहे. चाणक्य नीतीमध्ये आचार्य चाणक्य यांनी पती पत्नीच्या नात्याबद्दलही काही तत्व सांगितलं आहे. कोणत्या कारणामुळे पती दुसऱ्या स्त्रीकडे आकर्षित होतात याबाबत त्यांनी सांगितलं आहे. शारीरिक समाधान न होणं. पती पत्नीच्या नात्यात शारीरिक संबंधाची महत्त्वाची भूमिका असते. त्यांच्या अभावामुळे दोघांमधील आकर्षण कमी होऊ लागतं. अशा परिस्थितीत विवाहबाह्य संबंधांचा विचार मनात येऊ लागतो. कमी वयात लग्न होणं. लहान वयात लग्न होणं हे पती पत्नीच्या नात्यासाठी चुकीचं आहे. तरुण वयात व्यक्ती आपल्या करिअरबाबत जास्त गंभीर विचार असते. कमी वयात समजही कमी असते. करिअरची चिंता जास्त असल्यामुळे अनेकांचं बाकी कशातही लक्ष लागत नाही. कालांतरानं जेव्हा जीवनात धैर्य येतं आणि करिअर सुरळीत होतं तेव्हा व्यक्ती आपल्या इच्छांकडे लक्ष देते. अशा परिस्थितीत देखील विवाहबाह्य संबंधांचा धोका वाढू लागतो. जोडीदाराप्रती असलेलं आकर्षण कमी होणं. वैवाहिक जीवनात असं निदर्शनास आलं आहे की अनेकांचं आपल्या जोडीदाराप्रती असलेलं आकर्षण कमी होतं. अशा परिस्थितीत लोकांना इतर महिला किंवा पुरुष आवडू लागतात. ही परिस्थिती टाळण्यासाठी पती किंवा पत्नी दोघांनीही एकमेकांची काळजी घेतलं पाहिजे. त्यामुळे नात्यातील प्रेम टिकून राहतं. नात्यात विश्वास गरजेचा. काही पुरुष पत्नी असताना विवाहबाह्य संबंध योग्य मानतात. अशा परिस्थितीत पती पत्नीच्या नात्यात परस्परवरील विश्वास खूप महत्त्वाची भूमिका बजावत असतो. विश्वास असेल तर दोघेही एकमेकांशी प्रामाणिक राहतात. मुलांच्या जन्मानंतर नातेसंबंधात बदल.
आई वडील होईपर्यंत वैवाहिक जीवनात जास्त उत्कटता असते. असं निदर्शनास आलं आहे की मुलाच्या जन्मानंतर पुरुष आपल्या पत्नीपासून दूर जाऊ लागतात. पत्नी आपल्या पतीऐवजी मुलांना जास्त महत्त्व देऊ लागते, हे त्यामागील कारण मानलं जातं. वरील कारणामुळे बहुतेक पुरुष इतर स्त्रियांकडे आकर्षित होत असल्याचं चाणक्य यांनी म्हटलं आहे. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.